नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये कादंबरीचं वाचन करत आहे. कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण दुसरे. सखे, अगं मी शाळेत खूप हुशार होते. हुशार म्हणजे माझा पहिला दुसरा काही नंबर वगैरे येत नव्हता, पण अभ्यासात मी चांगले होते. नेमून दिलेला अभ्यास मी मन लावून करायचे. आता हायस्कूलमध्ये जात होते. खो खो, कबड्डी, लंगडी या खेळात मी निपुण होते. सर्व शिक्षक माझ्या अभ्यासाचं आणि खेळाचं कौतुक करायचे. तेव्हा आमचं कुटुंब वेगळं होतं गं. आम्ही विभक्त वरच्या घरीच राहत होतो. माझी भावंडं शाळेला जात होती. घरची परिस्थिती तशी बेताचीच गं. तशात घरात आमच्यासह 6 तोंडं खाणारे. सांधेजोड करता करता आईला खूप त्रास व्हायचा. तारेवरची कसरत करावी लागायची. तशात माझा स्वभाव हट्टी. आईला मी खूप त्रास द्यायची. माझ्या मैत्रिणींना शाळेत हवी असणारी प्रत्येक वस्तू त्यांचे आई-वडील चटकन घ्यायचे. मला हवी असणारी वही असेल, पेन असेल, पेनची शाई असेल, कंपास या वस्तू मला मिळताना अवघड व्हायचं. मला माझ्या मनासारखं काहीच मिळत नव्हतं. त्यामुळे मी एकलकोंडी व्हायची, त्रागा करायची, उदास व्हायची आणि माझा हट्टीपणा वाढत जायचा. माझ्या साऱ्या मैत्रिणींना शाळेच्या युनिफॉर्ममध्ये पांढरा पॉलिस्टरचा ब्लाऊज होता. माझा मात्र कॉटनचा, सुरतुकत्या पडलेला पॉलिस्टरचा ब्लाऊज खूप छान दिसायचा. इस्त्री केल्यावर तर आणखीनच शोभायचा आणि शोभिवंत दिसायचा अंगाला घातल्या घातल्या. त्या टेरिकॉटच्या पांढऱ्या कपड्यांचा मोह मला अनावर झाला. पावसाळा संपला आणि मी आईजवळ पॉलिस्टरच्या ब्लाऊजसाठी हटून बसले, रुसले ग. आईनं फक्त ऐकूनच घेतलं, बोलली मात्र काहीच नाही. आज आत्ताच्या परिस्थितीत जे हवं ते कधीच मिळणं शक्य नाही हे आईला माहिती होतं. त्यामुळं अशा गोष्टीकडे मी कानाडोळा करी, फारसा विचार करीत नसायची. पण माझं मन तो साधा ब्लाऊज अंगाला लावण्यास तयार होत नव्हता. त्या दिवशी सुट्टी होती. मी दिवसभर साथ त्यासाठी रडत होते. आईनं लक्षच दिलं नाही. दुपारी तिनं मला जेवण्यासाठी आग्रह केला. मी जेवले नाही. आई कामाच्या रामरगाड्यात गुंतून गेली. मी शेवटी सखे माघार घेतली. त्या कॉटनच्या ब्लाऊजला मी रात्री तांब्यात विस्तव घालून इस्त्री करण्याचा केविलवाणा प्रयत्न करायची. पण उतारत्या वयात माणसाच्या चेहऱ्यावर सुरतुक्या जशा गडद होतात तशा त्या सुरतुक्या पडायच्या.
पुसायच्या मात्र नाहीत. तांब्यात विस्तव घालून इस्त्री करताना हात पोळायचे, चटके बसायचे. पुढं आयुष्यभर प्रत्येक क्षणी हात पोळतच राहिले, चटके बसतच राहिले, मी वेदना सोसत राहिले. आणि आता तर त्याची सवयच होऊन गेली सखे. माझ्या वर्गात तेव्हा 20 एक मुली होत्या, बाकी सर्व मुली होती. आम्ही दोघी तिघी जीवाभावाच्या मैत्रिणी होतो. माझ्या दोन्ही मैत्रिणींच्या मी घरी जात असे. आम्ही तिघी मिळून अभ्यास करीत असू. परीक्षेच्या काळात त्या माझ्या घरी अभ्यासाला यायच्या. पहाटे 4 वाजता गजर लावलेला असायचा. वडील आम्हाला उठवत, आम्ही अभ्यास करीत असायचो. माझ्या मैत्रिणींच्या घरी खूप चांगले पदार्थ खाण्यासाठी करत असायचे. मला नवीन नवीन पदार्थ पहिल्या प्रथम त्यांच्याच घरी खायला मिळेल. त्या पदार्थाची चव जिभेवर रेंगाळत राहिली. मला त्या पदार्थाची नावं माहिती नसायची. बरं, त्यांना विचारायचं तरी कसं? तसं ते विचारणं अवघडच गं. पण तसं धाडस कधी केलं नाही. आमच्या घरच्या गरिबीनं माझ्या जिभेवर लक्ष्मण रेषा ओढलेली. मग मी आईला म्हणायची, त्यांच्या घरी बघ कसे गोडधोड खायला करतात, तू का करत नाहीस? आई, तुझं आम्हा भावंडावर प्रेमच नाही. आणि काय सांगू सखे, आईच्या डोळ्यात चटकन काहीतरी टोचल्यावर यावं तसं पाणी यायचं. मी आईला तसं म्हणायला नको होतं गं. याची जाणीव मला होताच मी अपराध नजरेने तिच्याकडं पाहिलं. ती तरी काय करणार बिचारे. आपल्या चिमण्या पाखरांना गोडधोड करून घालावं असं तिलाही वाटत होतंच की. पण परिस्थिती पुढं ती अगतिक होती. तिचा नाईलाज होता. आपल्या मुलांची हौस मौज आपण करू शकत नाही हे शल्य तिला नेहमीच टोचत होतं. आम्ही दोन्ही चुलते, आजोबा आजी यांच्याबरोबर वरच्या घरी आम्ही विभक्त राहत होतो. घर प्रपंचाचा सारा कारभार माझ्या आजी पाहायची. संसाराची उठाठेव तिच्याच हाती होती. उरलं सुरलं तीच बघत असायची. तिचा माझ्या आईवर खूप राग होता. ती नेहमी दुजाभाव करी. घरी तेव्हा साठवणीच्या जोंधळ्यातील एक पोतं ज्वारी काढली की ती त्या जोंधळ्याच्या 4 वाटण्या केल्या जायच्या. एक थोरल्या दादांची, दुसरी आजोबा आजींची आणि तिसरी धाकट्या चुलत्यांची आणि मग चौथी आमची. आमची वाटणी वगळून 3 वाटण्या त्यांच्या घरी. तशा धाकट्या चुलत्यांची बायका मुलं माहेरीच होती. चुलती इथल्यापेक्षा तिकडंच सासरवाडीत जास्त रमायचे. पण हक्काची वाटणं मात्र जमेला असायची. हक्काची वाटणी त्यांना मिळतच होती ना. आमच्या वाटणीत आम्ही खाणारी तोंड 6 जण, त्यामुळे आम्हाला ज्वारी अपुरी पडायची, त्यांची मात्र शिल्लक राहायची. पण आमची आजी त्यांची ज्वारी संपल्याशिवाय साठवणीच्या जोंधळ्याला हात घालत नसायची. अगं, मी सर्व भावंडामध्ये थोरली गं.
मग मला आई कधी कधी हे आपलं दुःख सांगायची. मला थोडी समज आलेली. तसं माझं वय हे सर्व न कळण्या इतपत नव्हतं असं नाही, पण मी त्या क्षणापुरती का असेना शहाण्यासारखी वागायची. आईबद्दलची आपुलकी वाढत जायची. अशा परिस्थितीत संसाराची सांधेजोड करता करता आईची दमछाक व्हायची. येईल त्या प्रसंगाला आई खंबीरपणे तोंड द्यायची. नाही म्हणायला तिच्या माहेरचा तिला फार मोठा आधार होता. वडील उघड्या डोळ्यांनी पाहत असायचे, पण ते काही बोलत नसत. कळा सोसत राहणं, तेही मुकीपणानं सोसत राहणं, हे काही काही माणसांच्या नशिबी पाचवीला पुजलेलं असतं. आमचे बाप्पू त्यापैकी एक होते. आपण बोललो तर ठिणगी पडेल, भडका उडून वणवा पेटेल, तालेवराचं घर ढांकीला लागेल, घराचं घरपण सपेल, वचक राहणार नाही. आज ना उद्या त्यांची चूक त्यांना कळेल. आपणच घराच्या नाशाला कारणीभूत ठरू. परकी माणसं टपूनच आहेत. आगीत तेल ओततील तेव्हा गप राहण्या इतका शहाणपणा नाही, असा उदात्त विचार माझ्या वडिलांचा. आईच मला हे सांगायची, हेही दिवस जातील. होय, हेही दिवस जातील. आज रोजी दोन वेळच्या पोटापाण्याची सोय आहे ना, बस झालं तर. नसे ना का हौस मौज. गप बसण्यातच घराचा आब आहे, घराचं भलं आहे. हे जरी खरं असलं तरी सखे, आईची ओरेफोड मला पाहवत नव्हती ग. परमेश्वरानं तिला इतकं सोसण्याचं बळ कुठून आणि कसं दिलं कुणास ठाऊक. खरं होतंय असं होतं बघ. अशातच माझी आठवीची परीक्षा झाली. मी सुट्टीत मामाच्या गावी असताना मी पास झाल्याचं कळलं. मी नववीच्या वर्गात जाण्यासाठी जून महिन्याची वाट पाहत सुट्टीचा आनंद घेत राहिले. हो सखे, ही घटना सांगायची राहूनच गेली बघ. आठवीची परीक्षा जवळ आलेली. आम्ही मैत्रिणी अभ्यासात गढून गेलेलो. माझ्या मैत्रिणीचा भाऊ एक आमच्याच वर्गात होता. तो वरचेवर शाळेत गैरहजर असायचा. कधी कधी माझ्या वह्या आणि गाईड्स घेऊन जायचा. अभ्यास पूर्ण करायचा, पण माझ्या गाईडचा आणि माझ्या वह्यांचा आधार. मी मैत्रिणीचा भाऊ आहे म्हणून सर्व पै त्याला मदत करायची. एक दिवस काय झालं, माझ्या गाईडमध्ये मला एक चिठ्ठी सापडली. त्यानं मला प्रेमपत्र लिहिलं होतं. मी वाचून पाहिलं. तुझे माझ्यावर खूप खूप प्रेम आहे. तुझ्यावर माझं खूप खूप प्रेम आहे. तू मला खूप आवडतेस, असं काही खूप बरंचसं लिहिलेलं. मला त्या गोष्टीचा राग आला. माझ्या मदत करण्याचा त्यानं गैरअर्थ घेतला होता. आपल्या बहिणीच्या वह्या घेऊन अभ्यास पूर्ण न करता माझ्याच वह्या आणि गाईड्स का मागतो याचा मला फार उशिरा उलगडा झाला होता. पण हा सारा प्रकार त्याच्या बहिणीला न सांगता त्यालाच एकांती गाठला मी आणि त्याची खरडपट्टी काढली.
पण तो ओरमला नाही. उलट त्याच्या नजरेत मला खुनशीपणा दिसला. झाल्या प्रकारानंतर मात्र मी खूपच अबोल झाले. लाख वेळा मैत्रिणीने मला गप गप्प राहण्यासंबंधी खोदून खोदून विचारलं, पण मी एक शब्दही सांगितला नाही. त्याला देवानं प्रायश्चित दिलं ग. तो नापास झाला. सखे, एवढ्यावरून मला इतकंच कळलं की आता मला स्वतःला जपायला हवं. जून महिना सुरू झाला. मी मामाच्या गावाहून आले तोपर्यंत शाळा सुरू झालेली. मी मैत्रिणीबरोबर दररोज नियमित शाळेला जाऊ लागले. शाळेच्या अभ्यासात रमले आणि सखे, माझ्या नित्याच्या जगण्यात अचानक बदल झाला. एके सकाळी अचानक मला वेगळीच चाहूल लागली. माझं सर्वांग शहारलं. मी गुदमरले. भीतीने थरथर कापू लागले. साऱ्या अंगाला दरदरून घाम सुटला. नेमकं काय आणि कसं घडलं कळलंच नाही. काय करावं सुचेना. शेवटी मी उठून आईजवळ आले. रडत रडतच तिला हे सर्व सांगितलं. मी रडत होते तर आईचा चेहरा मात्र फुलला होता, आनंदून गेला होता. आई खुश होती. त्या दिवशी आईने मला शाळेला पाठवलं नाही. उलट गोड शिरा करून खायला घातला. गोड गोड बोलू लागली. हातावर दही साखर ठेवली. दुपारी घरी कोणी नसताना तिने मला जवळ घेतलं. माईनं पाठीवर हात ठेवून म्हणाली, वंदे बाळा, आता तू मोठी झालीस. आता तुला जपायला हवं पोरी. बाईची अब्रू म्हणजे शील म्हणायचं होतं तिला. बाईची अब्रू म्हणजे काचेच्या भांड्यासारखी. एकदा तडा गेला की पुन्हा जोडता येत नाही बाळा. या उभ्या दहीच्या काचेचा तडा जाऊन चालत नाही. तू बघतीयास भाऊ, होय, तू बघतीयास नव, आपणास कोणाचा आधार नाही. सारे आपल्या वाईटावर आहेत. कोणीतरी भुरळ घालील, कमीपणा देईल, आपला असं होऊन बसल. शाळा एके शाळा आणि घर एके घर. असंच जायचं यायचं. उगाच वार वार हिंडायचं नाही. भडाभडा कोणासंग बोलायचं नाही. लोकाच्या नजरेत येईल असं वागायचं नाही. कुणाकडं मान वर करून बघायचं नाही. कोणीतरी घळ घालील की गोड बोलून फायदा घेईल. आता तू तुझ्या सावलीला सुधीक जपायला हवंस बाळा. लेकी वंदे, तुझी मला लई काळजी वाटते अगं. आईच्या डोळ्यात पाणी आणून आई बोलली. मला मिठीत घेऊन स्वतःला सांभाळ बाई म्हणाली. आणि अचानक माझ्या वागण्यात बदल झाला. आपण प्रौढ झालो आहोत याची जाणीव हळूहळू मला व्हायला लागली. गल्लीतील मुलींचं वागणं बालिश वाटू लागलं. लहान भावंडावर अधिकाराची भाषा येऊ लागली. आपण आता इतर मुलीपेक्षा वेगळे आहोत याची न कळत जाणीव झाली. हसणं खिदळणं एकदम बंद झालं. नजर झुकू लागली. समोरच्या माणसाच्या नजरेतील भाषा मला चटकन कळू लागली. मी शाळेच्या अभ्यासात आणि घरकामात स्वतःला गुंतवून घेतलं.
आईच्या हातातील काम मी घेऊ लागले. भावंडावर राग राग न करता त्यांना समजावून सांगू लागले. त्यांचा अभ्यास घेऊ लागले. आई बापूंच्या घर प्रपंचाच्या अडीअडचणीत या चर्चेत मी भाग घेऊ लागले. आई मला मैत्रिणीला विचारावं तसा सल्ला विचारू लागली. आई बापूंचा माझ्याशी बोलताना फरक जाणवू लागला. माझं सारं जगच बदलून गेलं गं. अगं, मी रात्री कधी कधी जागी जागी व्हायची, भविष्याची स्वप्न पाहायची. आपण आईवडिलांना त्रास द्यायचा नाही. त्याने आयुष्यात खूप सोसलं आहे. संसाराची ओढाताण मी उघड्या डोळ्यांनी पाहते आहे. त्यामुळं आपण आता समंजसपणे वागायचं, हट्टीपणा करायचं नाही. आईच्या कामात मदत करायची, भावंडांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. एका शब्दानेही घरच्या कोणाला दुखवायचं नाही. अभ्यास चांगला करून 10वी पास व्हायचं आणि पुढं D.Ed करून शिक्षिका व्हायचं. हे आपलं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करायचं. भाऊबंधांना कौतुक करण्याइतकं आपण मोठं व्हायचं. कधीत कधी तर प्रपंचाला एखादी गोष्ट मिळाली नाही काही रडायची, उदास व्हायची. शाळेतून आल्यावर मला सांगायची. दिवस असं चाललं होतं. त्या दिवशी मी शाळेतून घरी आले तर घरी कोणीतरी पाहुणे आलेले. आईच्या दूरच्या नात्यातले होते. पूर्वी एकदा दोनदा ते येऊन गेले होते. तसं मला पुसटसं आठवल्यासारखं झालं. आईचा त्यांच्यावर खूप जीव होता. आईला ते अक्का अक्का म्हणायचे. आई, बापू आणि ते रात्री खूप वेळ बोलत बसलेली. बापू झोपले तरी आई त्यांच्याशी बोलत होते. सकाळी उठून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी उशिरा रात्री आई मला म्हणाली, त्यांनी तुला मागणी घातली आहे. आईच्या डायरेक्ट बोलण्याने मी एकदम दचकले. मला आईचं बोलणं आवडलं नाही, पण आईच्या मनाला यातना व्हायला नकोत आणि यातना द्यायलाही नकोत म्हणून मी पुढं ऐकून घेऊ लागले. आई माझ्याकडून काय उत्तर येतं याची वाट पाहत होती. आई म्हणाली, पाहुण्यांना म्हणाली, तुला नोकरी लागू दे, अजून ती लहान आहे, शाळा शिकते, बघाईल पुन्हा. तर पाहुणे म्हणाले, बघ विचार कर, ती हुशार आहे, पुढचं शिक्षण मी पूर्ण करीन, मी तुला शब्द देतो. पुढचं न ऐकताच मी उठले आणि आईच्या बोलण्यातून आणि निघून गेले. आईच्या बोलण्यातून आईच्या मनात पक्कं होतं हे मला कळलं होतं, पण मी तरी कशाला लगेच बोलू आणि नकार तरी कशाला विचार देऊ. आईच्या विचार ठरला म्हटल्यावर बापूंचीही संमती असणार हे नक्की होतं. ती हुशार आहे, 10वी झाल्यावर लग्न करता येईल, मी तिला तिचं पुढचं शिक्षण पूर्ण करीन, मी तुला शब्द देतो, असं त्यांनी आईला सांगितलं होतं. आणि हे शब्द माझ्या कानात सारखे घोळत होते.
त्यांचंही असं नाही, पण मला आता त्यांचंच असं नाही, पण मला आता स्थळे येऊ लागली. माझं मन मात्र तयार होत नव्हतं आणि नेमकं याच काळात माझं मन बंड करू लागलं. आपल्याला कोणी काही सांगू नये, आपल्यावर कोणी अधिकार गाजवू नये, आपल्या अस्मितेला धक्का लागता कामा नये असंच वाटू लागलं. आणि मी आमच्या घरच्या उंबरठ्याजवळ दगडी पायरीजवळ बसू लागले. पुढे हे बसणं नित्याचं झालं. त्याच दरम्यान आमच्या चुलत काकाचे मित्र भास्करराव यांच्या चकरा त्यांच्या घरी वाढू लागल्या. तसं मी आठवी परीक्षेच्या अगोदरपासून पाहुण्यांच्या घरी ते येत जात, पण आता अलीकडे त्यांचं येणं जाणं खूप वाढलं. जाता येता पूर्वी ते मला बोलवत, मी होला हो म्हणे एवढंच बोलायचे. पण आता ते बोलणं न थांबलेलं. ते नुसतं माझ्याकडे पाहायचे आणि हसून पुढं जायचे. जणू मला पाहण्यासाठी आणि स्मित हास्य करण्यासाठीच ते येत असावेत याची मला हळूहळू जाणीव झाली. खरंच होतं ते. आणि मला शाळेच्या वाटेवर काहीतरी निमित्त काढून ते दिसू लागले. मला पाहून हसून मोहात पाडत होते. सखे, अलीकडे माझ्यात खूप बदल झालेला गं. होय, शरीर गच्च भरलेलं, झपाट्यानं साऱ्या देहाची वाढ झालेली. मी आरशासमोर उभी राहिली की माझाच माझ्या डोळ्यावर विश्वास बसेना, इतकी सुंदर, रुबाबदार आणि भरधास्त मी दिसू लागले. माझी अस्वस्थता वाढली, इतकी वाढली अस्वस्थता, रात्री झोप लागेनाशी झाली, नको नको ती स्वप्न पडू लागली. मी अधिकच सुंदर दिसण्याचा प्रयत्न करू लागले. रुबाब वाढला. मन इतरांच्या मनाविरुद्ध बंड करण्यास सिद्ध झालेलं. आक्रमकता वाढली. बेफिकीर बेधुंद अशा वलयाने डोकं सुन्न होऊ लागलं. राहून राहून मी कशाचा तरी शोध घेते आणि मला हवं ते सापडत नाही असं वाटून चिडचिडपणा वाढला. आतल्याआत नव्याच्या शोधात मी स्वतःला गुंतवून घेतलं आणि घेतच आहे याची जाणीव होऊ लागली. घरकाम आणि अभ्यास यापेक्षा सखे माझा आरशासमोरच जास्त वेळ जाऊ लागला. खरंच आता या वयात मी माझ्यावरच जास्त प्रेम करू लागले होते. असं का होत होतं गं सखे? कारण माझं वय आता वाढत चाललं होतं. मी उपवर झाले होते. धन्यवाद.